अनंत चतुर्दशीला गणपती विसर्जन करण्यामागील कथा. ऋषी वेद व्यास यांनी ज्यावेळी संपूर्ण महाभारताची दृश्य आत्मसात केली त्यावेळी ते सर्व लिहू शकत नव्हते. त्यानंतर त्यांनी महाभारत लिहिण्यासाठी गणेशजींना सांगितले. गणपती बाप्पाला वेदव्यास यांनी महाभारत सांगण्यास सुरुवात केली आणि गणेशजींनी सलग दहा दिवस ती कथा लिहिली. महाभारत पूर्ण सांगून झाल्यावर जेव्हा वेदव्यास यांनी आपले डोळे उघडले त्यावेळी गणेशजीच्या शरीराचे तापमान खूपच वाढलेले दिसून आले. एकाच जागेवर दहा दिवस बसून राहिल्याने आणि सातत्याने लिहित राहिल्याने तापमान वाढले. त्यानंतर त्यांच्या शरीराचे तापमान कमी करण्यासाठी गणरायाला शीतलता मिळावी यासाठी गणरायाच्या शरीरात मातीचा लेप लावण्यात आला. त्यानंतर सरोवरात डुबकी घेतली. धार्मिक कथेनुसार ज्या दिवशी गणेशजींनी महाभारत लिहिण्यास सुरुवात केली तो दिवस भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षाची चतुर्थीचा दिवस होता. तर ज्यावेळी महाभारत पूर्ण लिहून झाले तो दिवस अनंत चतुर्दशीचा होता. तेव्हापासून गणेश चतुर्थीला गणरायाची प्रतिष्ठापना करण्यात येते आणि दहाव्या दिवशी म्हणजेच अनंत चतुर्दशीच्या दिवशी विसर्जन केले जाते.